राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे मंत्री छगन भुजबळ अजित पवारांना सोडून पुन्हा शरद पवारांकडे परतणार. राज्याच्या राजकारणात आणखी एक खळबळ उडवणारी बातमी आली आहे समोर. काय आहे याची सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमची असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळेल. नुकतीच आमदारपदाची शपथ घेतल्यानंतर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचे बोलले जात आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा सत्ता संघर्ष काही केला थांबायला तयार नाही. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षात मोठी बंडखोरी करून पक्ष फोडला व तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या राजीनाम्यामुळे राज्यातील महाविकास आघाडी सरकार कोसळून राज्यामध्ये भाजप शिंदे गटाचं सरकार तयार झालं. एकनाथ शिंदे यांच्या ऐतिहासिक बंडाला एक वर्ष पूर्ण होत न होत त्या पाठोपाठ राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी सुद्धा राष्ट्रवादीमध्ये मोठी फूट पाडत बंडखोरी करून राष्ट्रवादीच्या चाळीस आमदारांना घेऊन बंड केलं व राष्ट्रवादी पक्ष आमचा आहे व पक्षाचे अनेक पदाधिकारी व आमदार माझ्याबरोबर आहे असे म्हणून पक्षप्रमुखही मीच आहे असे घोषित केले. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते व ज्यांनी अजित पवारांच्या बंडाला साथ दिली, भाजप शिंदेगट सरकारमध्ये मंत्री म्हणून शपथ घेतली असे छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा एक मोठं विधान करून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. छगन भुजबळ म्हणाले, अजित पवारांच्या बंडाची मला कल्पना नव्हती. मला त्या ठिकाणी ते घेऊन शपथविधी घेण्यासाठी आपण आलो असं तिथे गेल्यानंतर सांगितल्यामुळे मला आश्चर्याचा धक्का बसला. परंतु या बंडापाठीमागे शरद पवारांचा हात असेल असं मला वाटलं होतं, परंतु नंतर कळाले की हे बंड शरद पवारांचं नसून अजित पवारांचं आहे. यात शरद पवारांचा सहभाग नाहीये. शरद पवारांचा सहभाग नसल्यामुळे शरद पवारांना सोडून अजित पवार सोबत आल्याने प्रचंड वेदना मला होत असल्यामुळे पुन्हा एकदा शरद पवारांकडे जाण्याची माझी इच्छा होत आहे, असं मोठं विधान छगन भुजबळ यांनी केलं आहे. छगन भुजबळ म्हणाले, मला शून्यातून विश्व निर्माण करायची क्षमता शरद पवारांकडे पाहून मिळते. तसेच शरद पवारांकडे पाहून मला एक नवीन ऊर्जा मिळते. शरद पवार आमचे ऊर्जास्रोत आहे असे म्हणत त्यांनी पुन्हा एकदा आपली सहानुभूती शरद पवारांच्या प्रती दाखवल्यामुळे छगन भुजबळ पुन्हा एकदा अजित पवारांना सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीच्या वाटेवर येताना दिसत आहे, म्हणजे शरद पवारांकडे येणार असे चिन्ह दिसत आहे. दरम्यान दुसरीकडे अजित पवारांच्या बंडामागे छगन भुजबळ शकुनी मामा आहे अशी टीका राष्ट्रवादीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांनी केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ यांनी कोणत्या पक्षात प्रवेश घेतला पाहिजे? याबाबत आपले उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमची असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.